नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता पार्थ आईची तब्येत बघत असतो आणि तेवढ्यात मात्र तिथे मंजू येते आणि ती म्हणू लागते की काय करायचं दादा, म्हणजे नक्की मला कळत नाहीये, काय आहे ना बाहेर सगळे आरडाओरडा करता आहे. आणि तेवढ्यात मात्र तिचा नवरा पण तिथे येतो आणि लवकर दादा बाहेर चला असं तो सांगू लागतो. आजच्या आज कोणाशी तरी लग्न लावूनच द्यावं लागेल. तर तेव्हा आता पार्थ अजून चिडतो, काय मूर्खपणा आहे हा, कोणाशी तरी म्हणजे काय, इथं माझ्या आईची तब्येत नीट नाही, त्यानंतर मात्र माझी बायको सापडत नाहीये होणारी आणि ह्यांचं काय चाललं आहे, चला आपण आत्ताच्या आत्ता इथनं निघू आणि जीवाला पण सांगू की डायरेक्ट तिकडेच पोच म्हणून मुंबईला. तर तेवढ्यात मात्र लगेचच आता तिथे दौलतचा जावई येतो आणि तो म्हणू लागतो की इथनं अजिबात पाऊल बाहेर ठेवायचं नाही जोपर्यंत तुमचं लग्न होत नाही. आणि हे ऐकून मात्र आता सगळ्यांना अजूनच टेन्शन येतं. तर तेव्हा पार्थ म्हणतो, धमकी देतोय का? तर आता पार्थ म्हणतो, अख्ख्या गावाच्या नाकावर टिचून मी इथनं निघून जाईल. तर तेव्हा तो म्हणतो की जाऊन तर दाखव, तुला पण मी दाखवतो आणि गाडी सकट जाळीन मी एकेकाला, असं मात्र तो सांगतो. तेव्हा आता पार्थ अजूनच चिडतो. इकडं दोन्ही आत्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो. तर अजून पार्थ म्हणतो, हिंमत असेल तर हात लावून दाखव. तर आता लगेचच आता तो मुलगा म्हणतो, विसरला का तुझ्या आईचं डोकं फोडलं ते. आणि आता पार्थला अजून राग येतो आणि आता बाकीचे घरचे सगळे प्रचंड घाबरतात. इकडे मात्र पार्थचा राग असा अनावर होत असतो आणि लगेचच आता पुन्हा त्यांच्यामध्ये मारामाऱ्या होतात. इकडे मात्र पुन्हा मारामाऱ्या सावरण्याचा सगळेजण प्रयत्न करतात. त्यानंतर मात्र आता शांत व्हा तुम्ही असं सांगू लागतात. तेवढ्यात मात्र आता लगेचच पार्थला त्याची आत्या आणि भाऊ सगळेजण बाहेर घेऊन जातात. इकडे मात्र आता विक्रम म्हणतो, पाया पडतो तुमच्या. तर लगेचच आता दौलतचा जावई म्हणतो, आपले माणसं त्याच्या मागे पाठवा, तो इथून जाता का म्हणे. तर लगेचच विक्रम म्हणतो, अहो आम्ही चांगल्या कार्यासाठी आलो आहे, तुम्ही इथं मारामारी कशाला करता आहे आणि नवरी मुलगी मिळत नाही तर दुसरी मुलगीला इथून आणण्याचा हट्ट कशासाठी करता आहे. तर लगेचच पुढे मंजूचा नवरा म्हणतो, ते बाकीच सांगू नका, असं कोणी कोथिंबीरीची जोडी आहे का ती दुसरी तिच्या जागेवर अरेंज करायची. तेव्हा तो म्हणतो, ते बाकीचं काही आम्हाला माहीत नाही, पण इथं लग्न झालंच पाहिजे. वसुंधरा म्हणते, हे बघा, कुठल्याही घरात मुलीच्या गळ्यामध्ये हार घालायचा इतकी वाईट परिस्थिती आमच्या मुलावर आलेली नाहीये. तर तेव्हा मात्र आता वसुंधरा म्हणते, त्याच्या तोलामोलाच्या हजारो मुली आहे आमच्या नजरेमध्ये, तुम्ही काय सांगणार. तर लगेचच आता तो म्हणतो की इथं गावातच झालं पाहिजे आणि काय बोलला हो तुम्ही तोलामोलाची, तुम्हाला जी काय मुलगी आणायची ते आणा आणि असतील ना इथं आमच्या गावामध्ये तर त्यांचं लगेच लग्न लावून द्या, आहे का कोणी ओळखीची तुमच्या. तर लगेचच आता वसुंधरा म्हणते, हो आहे. आणि आता वसुंधरा पुढे म्हणू लागते, माझी मुलगी रम्या. आणि असं म्हणून आता ती तिच्या भावाकडे बघते तेव्हा मंजूच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि आता तो क्षण आलेला असतो. इकडे मात्र विक्रम आणि लगेचच त्याची बायको विचारात पडते. तर तेव्हा वसुंधरा म्हणते, बघ परिस्थितीच अशी आली आहे, ही नंदिनी एकतर पळून गेली आणि सगळा गोंधळ घातला आहे. तर तेव्हा मात्र आता तो दौलतचा जावई म्हणतो, हे बघा हे पण चालेल, पण कुठल्याही मुलीशी लग्न लावल्याशिवाय आम्ही इथनं तुम्हाला बाहेर पडू देणार नाही. दुसरीकडे मात्र आता मानिनी थांबवण्याचा प्रयत्न करते तेव्हा वसुंधरा म्हणते, परिस्थिती काय आहे आणि तू काय बोलते आहे? तर तेव्हा आता पुढे ती म्हणते की बाहेर किती गोंधळ सुरू आहे तुला माहिती तरी आहे का? तेव्हा मात्र आता पुढे तो म्हणू लागतो की एकदम भारी आहे, तुम्ही हे लग्न जुळवून टाका आणि लग्न लावायचंच, त्याशिवाय इथून जायचं नाही आणि कळलं का, असं म्हणून धमकी देऊन तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता विक्रम म्हणतो, ठीक आहे वसुंधरा ताई, तू रम्याशी बोल, मी पार्थशी बोलतो, आता काही पर्यायच नाही राहिलेला, परिस्थितीच तशी आलेली आहे असं तो सांगू लागतो. इकडे मात्र दोघींच्या चेहऱ्यावर आनंद असतो. रम्या तर आपलीच आहे आणि आपल्या मनासारखंच सगळं होईल, जाऊ दे, बाकी कशाला विचार करायचा. इकडे मात्र आता मानिनीला हे मान्य नसतं आणि आता पुढे ती म्हणते, माझ्या लेकाला काय तडजोड करायला लागणार आहे कोणास ठाऊक, असं म्हणून ती खूप रडू लागते. त्यानंतर मात्र आता वसुंधराला आनंद होतो आणि ती तिथून बाहेर पडते. इकडे मानिनी फारच कोसळून जाते आणि तिला समजतच नसतं की काय करावं. दुसरीकडे मात्र जीवा भरधाव येत असतो, कारण त्याला आता लवकर पोचायचं असतं लग्न मांडवामध्ये. इकडे मात्र समोर दीपकची सुद्धा गाडी येत असते, त्यामुळे आता जीवा मनाशी म्हणत असतो की काय हे हॉस्पिटल पण किती लांब आहे, दादाचं लग्न मिस होऊन जायचं आता, असं म्हणत त्यांनी पण गाडीचा स्पीड वाढवलेला असतो आणि समोरनं दीपकची गाडी पण स्पीडमध्ये येत असते, त्यामुळे दोघांची गाडीचं टक्कर होणारच असते. इतक्यात मात्र जीवा गाडीला ब्रेक दाबतो, तेवढ्यात नंदिनी जोरात ओरडू लागते जीवा, परंतु तिचा आवाज बाहेर जात नाही आणि इकडे मात्र नंदिनी खूप प्रयत्न करते, परंतु आता तिचा आवाज जीवापर्यंत पोहोचत नाही. तेव्हा ड्रायव्हर बाहेर येऊन म्हणतो, माफ करा साहेब, जरा पेशंट आहे त्यामुळे. आणि आता असं म्हटल्यावर जीवा सोडून देतो. इकडे नंदिनी खूप आरडाओरडा करते, परंतु जीवापर्यंत तिचा आवाज पोहोचू शकत नाही. त्यानंतर मात्र जीवा तिथून निघून जातो आणि जेव्हा गाडी आरपार जाते आणि शेजारून गाडी जेव्हा क्रॉस होते तेव्हा मात्र नंदिनी दीपकला ढकलते आणि आता काचेवर हात मारते आणि जीवा जीवा ओरडू लागते. तेव्हा मात्र जीवाच्या लक्षात येतं की गाडीमध्ये नंदिनी आहे, त्यामुळे तो नंदिनी असा आवाज देतो आणि गाडी पुन्हा तो युटर्ननी फिरवतो आणि आता नंदिनीच्या गाडीचा पाठलाग करू लागतो. त्यानंतर मात्र आता तो भरधावाने नंदिनीच्या गाडीच्या मागे असतो. इकडे मात्र दीपक त्याच्या मित्राला सांगतो की गाडी पळव, आता ह्याला कळालेलं आहे. पण मात्र आता जीवासुद्धा पाठलाग सोडत नाही. इकडे वसुंधरा आनंदातच बाहेर येते, रम्या चल पटकन बोलवलं आहे आणि ती कुठेच दिसत नाही. तेव्हा मात्र रम्याची व्हॉइस नोट आली आहे हे बघून आता तिला फारच आश्चर्य वाटतं. त्यानंतर मात्र आता रम्यानी हे सगळं पाठवलेलं ऐकून तिला फार त्रास होतो, त्यामुळे ती तिला फोन लावण्याचा प्रयत्न करते, पण फोन पण लागत नाही. तिकडे विक्रम येतो आणि म्हणतो, ताई तू मोठी बहीण म्हणून आज मला सांभाळून घेतलं, कुठे आहे रम्या? खरंच तुझ्यामुळं सगळं व्यवस्थित होत आहे. मी तुझ्याशी किती वाईट वागलो, पण तरीसुद्धा तू व्यवस्थित वागली आणि आज तूच मला साथ दिली. पुढे तो विचारतो, सांग ना कुठं आहे रम्या, चल बोलो पटकन, उशीर होतोय ना मुहूर्ताला. इकडे आता वसुंधराकडे काहीच उत्तर नसतं, त्यामुळे काय बोलायचं हे काय तिला समजतच नसतं. दुसरीकडे मात्र आता विक्रमलाही फार टेन्शन आलेलं असतं आणि इकडे आता लगेचच शारदा म्हणते, मानिनी वहिनीला खूप लागला आहे, मी जाऊन बघून येते. तर दौलत म्हणतो, त्यांच्या जखमा दिसत आहे आणि तुझ्यामुळे गावात आमची इज्जत चालली आहे ते नाही दिसत का? तर लगेचच आता पुढे म्हणतो की तुझ्या नंदिनीने आमच्या इज्जतीची माती केली, आमचे व्याही आले आणि त्यांच्यासमोर काय इज्जत राहिली आमची, असं म्हणू लागतो. इकडे मात्र आता पुढे तो म्हणतो, यशवंतराव खरंच माफ करा, असं व्हायला नव्हतं पाहिजे होतं तुमच्यासमोर. तेव्हा आता लगेच यशवंत म्हणतो, अहो शहरातली माणसे ही आपल्यासारखं नसतं त्यांच्याकडे पद्धती, त्यामुळे होतं असं. आपल्याकडे पोरींना संस्कार देतात, त्यांच्याकडे संस्कार देत नाही असं तो म्हणू लागतो. पोरींनी किती वाजता या, किती वाजता पण जा, कसं पण वागा, असं नसतं, कोणाबरोबर पण फिरा, पण आपल्याकडे तसं नसतं ना. तर लगेचच आता तो म्हणतो, दौलतराव तुम्ही मनाला लावून घेऊ नका, त्यांच्याकडे असंच असतं सगळं. आता दौलत म्हणतो, बरं ठीक आहे, पण माझी मिनू बरं का तशी नाही आहे याची मला खात्री आहे. तर लगेचच आता तो म्हणू लागतो, खात्री तर यांना पण होती यांच्या मुलीची, पण काय झालं? तर तेव्हा आता दौलतला म्हणतो, तुमची तर इज्जत गेली. आणि पुढे तो म्हणतो, ज्याच्याबरोबर लग्न ठरलं होतं त्या पोराची सुद्धा इज्जत गेलीच ना. तर लगेचच पोरांना असं वाटतं की फक्त पोरीलाच त्रास होतो, पण तसं नसतं, मुलाला पण त्रास होत असतो. इकडे मात्र आता तो अजून खूपच बोलतो. तर आता अजूनच लग्न झालं नाही तर काय होईल कळत नाही का तुम्हाला, असं म्हणून तो खूप चिडतो आणि खूप बोलतो. तेव्हा धनंजय म्हणतो, हे बघा हे सगळं समजतंय आम्हाला, पण आता आमचं आम्ही बघतोय. तर तेव्हा आता तो म्हणतो, तुम्ही तुमचं बघाल हो, पण आमच्या गावाचं काय ना आमच्या गावाच्या इज्जतीचं काय, असं मात्र आता यशवंत बोलतो. तर या गावामध्ये एक लग्न मोडलं ना, एक मुलगी पळून गेली ना, तर हे सगळं असं घडलंय, तर कसं होईल तुम्हाला माहिती नाही. आणि आता पुढच्या गावांना कळेल तर आमच्या इज्जतीचं काय, असं मात्र तो आणखीन खूप बोलू लागतो. पुढे मात्र अजून तो त्यांना सांगतो गावाच्या पद्धती. त्याला आता पुढे तो म्हणतो, कळतंय का दौलत मी काय बोलतो आहे ते. आणि आता यशवंतचा एवढा राग बघून काही कळत नाही. दुसरीकडे मंजू मानिनीला समजावून सांगते की अगं तू काळजी करू नको, आता सगळं व्यवस्थित होईल, सगळं शांत होऊन जाईल. तर लगेच आता विक्रम आतमध्ये पळत येतो आणि म्हणतो, काही शांत होणार नाही आता. तर ती म्हणते, आता काय झालं? तर आता पुढे विक्रम म्हणतो, अगं मानिनी रम्या इथं नाहीये. तर लगेचच आता ती म्हणते, इथं नाहीये म्हणजे? तर आता तो म्हणतो, ती इथे होती पण आता ती कुठे सापडत नाही. तर मंजू म्हणते, अरे देवा आता काय करायचं मग? आता सगळ्यांना प्रश्न पडतो, आता रम्या पण नाही, मग कसं लग्न करायचं? आणि आता त्यांच्या पुढे अजून पुढे संकट येतं. दुसरीकडे आता दौलत सांगतो, काय ना तरी मार्ग काढायला लागेल. दुसरीकडे आता तिची आजी सांगू लागते, सावित्री काकूंनी पण सांगितलं होतं ना की हे सगळं असंच होणार. तेव्हा मात्र तो म्हणतो, त्यांनी एवढं सांगितलं तरी पण तुम्ही त्यांच्या भविष्यावर विश्वास ठेवला नाही का? तर आता दौलत सांगू लागतो, तुम्हाला माहिती नाही त्यांचं भविष्य किती मोठं असतं असं म्हणून आता धनंजयला ते पुन्हा ऐकवतात. त्यानंतर मात्र त्यांनी सांगितलं होतं ना तेच बरोबर आहे, सौरिक तर तुमची जुडणारच, ती तुटणार नाही, पण आता मात्र दुसरा मार्ग काढायला पाहिजे. तेव्हा मात्र तो म्हणतो की मुलीला बहिणी वगैरे होत्या की नाही? तर तो सांगतो दौलत मामा की हो, अजून दोन बहिणी आहे. तर पुढे तो म्हणतो ठीक आहे, मग दोन नंबरच्या बहिणीला आता लग्नाला उभं करा, मधल्या बहिणीला. तेव्हा काव्या असं नाव डायरेक्ट तो घेतो आणि आता काव्याला लग्नाला उभं करायचं म्हटल्यावर अजूनच घरामध्ये वातावरण तापतं आणि फारच टेन्शन येतं की आता काव्या कशी काय लग्न करणार या प्रश्नामध्ये सगळेजण असतात. आणि आता इकडे समाज कल्याण मंत्र्यांनी सांगितलं असतं, त्यामुळे आता कोणाचाही शब्द कसा पाडायचा हे सुद्धा कळत नसतं. त्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगितलं असतं, आमच्या गावामध्ये हा नियम आहे. पुढे आता आजीही म्हणते, आता बाकीचं मला काही सांगू नको आणि त्या नंदिनीचं तर अजिबात काही सांगू नको आणि आता बाकी काही विचार करू नको, आपल्याला काव्याला समजवायला हवं आणि आपली पोरगी पण सुखात राहील त्यांच्या घरामध्ये, बाकीचा काही तू विचारच करू नको. आणि लगेच आता ती म्हणते, जे त्यांनी भविष्य केलं होतं ना तेच खरं होणार आहे. त्यांनी आपल्याला सावध पण केलं होतं, एवढा मुहूर्ताची वेळ सांभाळून घ्या, पण आपणच कुठेतरी कमी पडलो. आता कुठे काय होईल ना ते काहीच सांगता होत नाही. म्हणून आता जे आता हाता आहे ना ते करून मोकळे व्हा, अजून जास्त विचार करू नका. आणि ही जर सोयरीक व्हायची असेल ना तर आता काव्याशिवाय पर्यायच नाही आपल्याकडे, असं मात्र आजी ठणकावून सांगते. आणि आता पुढे यशवंत म्हणतो, आता फार विचार करू नका आणि आता काही झालं ना तरी पण आता ही रीत आहेच ना आपल्याकडं, मग आता एवढं कशाला विचार करायचं. आता मोठी बहीण नाही तर लहान्या बहिणीला उभं करावं लागलच. आणि त्यानंतर मात्र त्यांनी पुन्हा सांगतात आणि तेव्हा दौलत म्हणतो की असंच होणार आणि आत्ताच्या आत्ता आपण पार्थच्या आईवडिलांशी बोलूया असं मात्र तो म्हणू लागतो. एक तर ते तयार झाले ना की मग पार्थ आणि काव्याशी बोलायला काही हरकत नाही आपल्याला. आणि तेव्हा मात्र आता विचार पडतो की आता जास्त वेळ घालून उपयोगच नाहीये, तर आता लगेचच पुढे शारदा म्हणते, अरे पण नंदिनी. तर पुढे आता यशवंत जोरात उठून उभे राहतो, आता तिचा काहीच उपयोग नाही इथे. आणि आता जिथे जिथं तुमच्या मुलीने एवढा गोंधळ घातला आहे ना ते आता सगळं आवरायची जबाबदारी तुमची मधली मुलगी घेईल, ती काव्या. आणि हा आमचा मतदारसंघ आहे, त्यामुळे इथं हे असंच होणार. शांत आहे इथली माणसं, पण जर ते रागीट झाली ना तर काही सांगता येत नाही, कारण आमच्या शब्दाला मान आहे म्हणून शांत आहे ते. मग पुढचं तुम्ही बघून घ्या.
असं आता तो धनंजयला ठणकावून सांगतो. तर तेव्हा गाव पेटायला वेळ लागणार नाही हे पण विसरू नका. आता मात्र धनंजय आणि शारदा सुद्धा घाबरतात की नक्की काय करायचं. एकतर नंदिनी सापडत नाही, दुसरीकडे आता काव्याला कसं काय लग्नासाठी तयार करायचं त्यांना काहीच कळत नसतं. परंतु आता शारदा कोसळणारच असते. इकडे धनंजय मात्र तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. यशवंतनी त्याचा निर्णय दिलेला असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता दौलत मात्र सांगतो की काही झालं तरी पण आता हे लग्न व्हायला हवं आणि आता त्यानंतर मात्र जर ही वरात इथून गेली नाही तर मात्र आता आमचं पण लग्न होणार नाही असं दौलतचं जावई सांगतो. त्यामुळे आता त्याच्याकडे आश्चर्याने यशवंत बघतो. नंतर पार्थ आता म्हणतो, मी काव्याशी कसं लग्न करू तुम्हीच मला सांगा. तेव्हा आता विक्रम हात जोडून म्हणतो, आता आपल्याकडे पर्याय नाहीये रे दुसरा, तू प्लीज हे लग्न कर. आणि असं म्हणून आता तो त्याच्या पुढे हात जोडू लागतो आणि त्यानंतर मात्र आता पार्थसुद्धा लग्नाला तयार होतो. दुसरीकडे मात्र आता इकडे जीवा जीवाची बाजी लावून मात्र नंदिनीला वाचवतो आणि तो तिला सुखरूप घेऊन येतो. परंतु त्याचा काही उपयोग होत नाही, कारण आता तोपर्यंत काव्या आणि पार्थचं लग्न झालेलं असतं. त्यानंतर मात्र नंदिनी आणि यशवंत यांचंही बोलणं होतं आणि यशवंत मात्र नंदिनीला सांगू लागतो की आता काहीच उपयोग नाही. इकडे नंदिनी सुद्धा तयार नसते, परंतु आता घरच्यांसाठी यशवंतनी सांगितल्याप्रमाणे आता जीवा आणि नंदिनी यांचं सुद्धा लग्न त्याच मांडवामध्ये पार पडतं. हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये लवकरच बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.